सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेअंतर्गत आपण आज कुपन क्रमांक चोपन्नचे उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक चोपन्नमधील आजचा प्रश्न आहे, देहोपनिषद स्वरबद्ध करायला कुणी लावले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, देहोपनिषद स्वरबद्ध करायला कुणी लावले? पर्याय आहेत, एक बाबा दातार, पर्याय क्रमांक दोन आहे दुर्गा भागवत आणि पर्याय क्रमांक तीन आहे पंडित राम नारायणजी. तर या तीन पर्यायांपैकी अचूक पर्यायाच्या चौकटीत तुम्हाला बरोबरची टिक करायची आहे आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दुर्गा भागवत. दुर्गा भागवत या उत्तरापुढील चौकटीसमोर तुम्हाला अचूक टिक करायची आहे, जी बरोबरची टीक असते आणि तुमचे उत्तर नोंदवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील सर्व कुपनमधील प्रश्नांची उत्तरे प्राप्त करण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुम्हा सर्वांना best of luck. Thank you.